महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर येथे तालुकास्तरीय महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचा उत्साहात शुभारंभ. शिरपूर तालुक्यात महसूल दिन आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ आज मोठ्या उत्साहात पार पडला. उपविभागीय अधिकारी शरद मंडलिक यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला आणि यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावा, तहसीलदार महेंद्र माळी, गटविकास अधिकारी पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात महसूल विभागातील उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. उपविभागीय अधिकारी मंडलिक यांनी आपल्या भाषणात महसूल विभागाच्या कार्यक्षमतेचे आणि तत्परतेचे कौतुक केले. महसूल विभाग हा आपत्ती व्यवस्थापन, निवडणूक प्रक्रिया किंवा इतर तातडीच्या कामांमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे आणि वेळेवर काम करणारा विभाग आहे. इतर शासकीय विभागांशी समन्वय साधत महसूल विभाग सतत उल्लेखनीय कामगिरी बजावतो आहे, असं मंडलिक यांनी म्हटलंय. महसूल सप्ताहाच्या निमित्ताने राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांची माहिती यावेळेस देण्यात आली आणि यात शासकीय योजनांचा लाभ नागरिकांपर्यंत पोहोचवणे, दाखले वाटप, जनजागृती शिबिरे आणि इतर लोकाभिमुख उपक्रमांचा समावेश आहे. या कार्यक्रमास तालुक्यातील विविध शासकीय कार्यालयांचे अधिकारी, कर्मचारी, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
त्याचं औचित्य काय हे प्रास्ताविकामध्ये सांगितलं गेलं. शासनाने आता मार्गदर्शक सूचना देऊन आणि आपल्याला त्याबाबत सूचना देऊन महसुली सप्ताह साजरा करण्याचे सुद्धा डायरेक्शन्स दिलेले आहेत. खरं तर महसूल विभाग हा पुरापारपासून शासनाचा कणा म्हणून समजला जातो आणि शासनाच्या विविध काही योजना असतील, ते योजना सर्वप्रथम इम्प्लिमेंट करण्यासाठी महसूल विभागाकडे येतात. कुठलीही नवीन योजना असेल, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेपासून ते आपल्या पुरवठा विभागाच्या विविध योजनांपर्यंत असेल किंवा ॲग्रीस्टॅक योजनेपर्यंत असेल, ज्या महसूलच्या रेग्युलर योजनांच्या बरोबरही शासनाला जर का एखादं काम एका नियोजित वेळेमध्ये करायचं असेल तर सगळ्यात पहिला विचार महसूल विभागाचा होतो. आणि अशा वेळेस माननीय जिल्हाधिकारी यांना जिल्ह्याचा अध्यक्ष आणि तहसीलदारांना तालुका पातळीवरती अध्यक्ष किंवा SDOंना तालुका पातळीवरती अध्यक्ष करून त्या अनुषंगाने इतर विभागाकडून काम करून घेणे आणि आपणही त्याच्यामध्ये सहभागी होणे अशी शासनाची आपल्याकडून निश्चित अपेक्षा असते. आणि ह्या सर्व अपेक्षांमध्ये आपणच नेहमी शासनाने जे आपल्यावरती जो विश्वास टाकलेला आहे तो विश्वास कायम आपण सार्थ ठरवलेला आहे. अत्यंत कमी वेळामध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी, त्याची निवड, बाकी सर्व प्रोसेस पूर्ण केली. त्यानंतर ॲग्रिस्टॅक योजना असेल त्याचेसुद्धा आपण वेळेत सगळं काम करत आहोत. परंतु आता दिवसेंदिवस पूर्वीची जी कार्यपद्धती होती त्या कार्यपद्धतीमध्ये आपण थोडी सुधारणा करणं किंवा त्याच्यामध्ये नवीन जे टेक्नॉलॉजी आली त्या टेक्नॉलॉजीशी आपण समरस होणं हे निश्चितच आवश्यक आहे. आता बरेचसे काही तलाठी किंवा मंडळाधिकारी सध्या आहेत, ग्राम महसूल अधिकारी किंवा मंडळ अधिकारी, की जे ज्यांनी 10-15 वर्षापूर्वीसुद्धा आपली जमाबंदी पाहिलेली आहे.
महाराष्ट्र शासनामार्फत शासनाच्या महसूल विभागामार्फत आपल्या महाराष्ट्र राज्याचे माननीय महसूल मंत्री महोदय यांच्या संकल्पनेतून महसूल विभागामार्फत 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह साजरा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार शिरपूर तालुक्यात देखील 1 ऑगस्टपासून 7 ऑगस्टपर्यंत महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यानुसार 1 ऑगस्ट रोजी सर्व जे महसूल कर्मचारी आहेत, गुणवंत महसूल कर्मचारी यांचा गौरव समारंभ आयोजित करायचा आहे. त्यानुसार तहसील कार्यालय शिरपूर येथे तसा कार्यक्रम घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 2 ऑगस्ट रोजी ज्या शासकीय जागेवर 2011 पूर्वीचे अतिक्रमण आहेत ते अतिक्रमण नियमानुकूल करण्याबाबतचे पट्टे वाटपाचा कार्यक्रम, त्यासाठी आम्ही सर्व तलाठी यांना विनंती, सर्व तलाठी यांना सांगण्यात आलेलं आहे की जे 2011 पूर्वीचे अतिक्रमण असतील ते नियमानुकूल करण्याबाबतचे प्रस्ताव सादर करण्याचे त्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. त्यानंतर 3 ऑगस्ट रोजी सर्व पाणंद व शिवरस्त्यांची मोजणी करून त्याच्या दुतर्फा झाडे लागवडीचा कार्यक्रम शिरपूर तालुक्यामध्ये सर्व मंडळ कार्यालय आणि सर्व तलाठी कार्यालय या ठिकाणी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 4 ऑगस्ट रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर हे प्रत्येक मंडळ स्तरावर शिरपूर तालुक्यामध्ये घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 5 ऑगस्ट रोजी जे सर्व सामाजिक अर्थसहाय्याच्या योजना आहेत त्या सर्व योजनांचे आता वाटप, जे अनुदानाचं वाटप आहे DBT मार्फत होणार आहे. त्यानुसार ज्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक जर बँकेशी लिंकिंग झालेले नसतील तर त्या सर्व लाभार्थ्यांच्या घरोघरी जाऊन सर्व तलाठी आणि मंडळ अधिकारी त्या लाभार्थ्यांचे आधार क्रमांक गोळा करतील आणि त्या सर्व लाभार्थ्यांचे आधार क्रमांक हे अपडेट करून घेतील. तसा कार्यक्रम हा 5 ऑगस्ट रोजी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 6 ऑगस्ट रोजी जे शासकीय जमिनीवर जे वेगवेगळे अतिक्रमण झालेले असतील ते निष्कासित करण्याचं काम हे 6 ऑगस्टला शिरपूर तालुक्यामध्ये करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर 7 ऑगस्टला शासनाने वाळूला पर्याय म्हणून एम सँड धोरण राबवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्यानुसार 7 ऑगस्ट रोजी शिरपूर तालुक्यामधले जे क्रशरधारक असतील तर त्यांची एक बैठक घेण्यात येणार आहे आणि एम सँड या धोरणाची अंमलबजावणी कशा पद्धतीने शिरपूर तालुक्यात होणार आहे याबाबतची माहिती सर्व संबंधित जे आहेत त्यांना देण्यात येणार आहे आणि एम सँडची अंमलबजावणीसाठी शिरपूर तालुक्यात देखील प्रयत्न करण्यात येणार आहेत. अशा पद्धतीने 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान शिरपूर तालुक्यामध्ये महसूल सप्ताह हा साजरा होणार आहे. धन्यवाद.